मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, जुलाब बंद होण्यासाठी घरगुती उपाय काय ते सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये मी 20 घरगुती उपाय सांगत आहे. लगेचच व्हिडिओला सुरू करूया. पहिलं आहे तांदळाची पेज. तांदूळ शिजवून त्याचा पातळ पेज प्यायला दिल्याने जुलाब कमी होतात. पेज पचनतंत्राला शांतता देतो. पुढचं घेऊया जिऱ्याचे पाणी. जिऱ्याचे पाणी प्यायल्याने पोटातील सूज कमी होते आणि पचन सुधारते. खूप त्रास होत असतो मित्रांनो, तर नक्की सगळ्या टिप्स बघा. तिसरं आहे लिंबू पाणी. लिंबू पाण्यात मीठ आणि साखर घालून प्यायल्याने शरीरातील इलेक्ट्रोलाइट संतुलित राहतात. हे खूप महत्त्वाचं आहे. लिंबू पाणी द्या मीठ साखर टाकून. चौथं, बेलफळाचे सरबत. बेलफळाचा रस प्यायल्याने पोटातील उष्णता कमी होते आणि जुलाब थांबतात. पुढचं घेऊया 5 नंबरचं दही. दही खाल्ल्याने पचन सुधारते आणि पोटातील चांगले जीवाणू वाढतात. दही द्या थोडं साखर टाकून. नंतर 6 नंबरचं घेऊया पुदिना पाणी आणि आल्याचे पाणी. पुदिना आणि आले उकळून घेतल्याने पोटातील गॅस आणि जळजळ कमी होते. पुदिना जर घरात असेल तर आलं आणि ते करून. पुढचं 7 नंबर मोसंबीचा रस. मोसंबीचा रस प्यायल्याने शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते आणि पचन सुधारते. नंतर 8 नंबर ओव्याचे पाणी. ओव्याचे पाणी प्यायल्याने पोटातील गॅस कमी होतो आणि पचन सुधारते. जर कडक स्टूल होत असेल तर ओव्याचे पाणी, आणि जर पातळ होत असेल तर मग हे नका करू. आलं आणि मध. आलं आणि मध एकत्र करून घेतल्याने पोटातील सूज कमी होते आणि जुलाब थांबतात. आलं आणि मध द्या जर पातळ होत असेल तर. पुढचं 10 नंबरचं सफरचंद. सफरचंद असेल घरात तर ते खायला द्या, त्याच्याने पचन सुधारते, जुलाब कमी होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया हिंग पाणी. हिंग पाण्यात मिसळून प्यायल्याने पोटातील गॅस कमी होतो आणि पचन सुधारते. काही प्रश्न असेल तर कमेंट करा, मी उत्तर देईल. 12 नंबरचं घेऊया नारळ पाणी. नारळ पाणी प्यायल्याने शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स भरून निघतात आणि पोट शांत होते. आता हे नंतर आहे, नारळ पाणी नंतर द्यायचं, थांबल्यानंतर. 13 नंबर मेथीचे दाणे. मेथीचे दाणे पाण्यात भिजवून ते पाणी प्यायल्याने जुलाब कमी होतात. नंबर दालचिनीचा काढा. दालचिनीचा काढा पोटातील जळजळ कमी करतो आणि पचन सुधारतो. पुढचं घेऊया 15 नंबरचं. 15 नंबर आहे ताक. ताक प्यायल्याने पोटातील चांगले जीवाणू वाढतात आणि पचन सुधारते. हे पण नंतर द्या, जर पातळ जुलाब होत असेल तर लगेच देऊ नका. 16 नंबर गाजराचे सूप. आता गाजराचे सूप प्यायल्याने पोटातील पाणी आणि पोषक तत्वे मिळतात, ज्यामुळे जुलाब कमी होतात. आता हे नक्की द्या, थोडंसं गरम गरम कोमट असं द्या करून. नंतर बडीशेप. बडीशेप चावून खाल्ल्याने पोटातील गॅस कमी होतो आणि पचन सुधारते. बडीशेप द्या चावायला, त्याचा ज्यूस सारखा पित राहायचा तोंडातल्या तोंडात. 18 नंबर तुळशीचा काढा. तुळशीचं पानं घ्या, त्याचा काढा बनवा, ते पोटातील इन्फेक्शन कमी करते आणि पचन सुधारते. पुढचं घेऊया 19 नंबरचं पेरू. पेरू खाल्ल्याने पोट साफ होते आणि पचन सुधारते. आता हे ज्यावेळेस कडक स्टूल असेल ना, होत नसेल त्यावेळेस पेरूचं आहे. शेवटचं घेऊया 20 नंबरचं गूळ आणि ओवा. गूळ आणि ओवा एकत्र करून खाल्ल्याने पोटातील गॅस आणि जुलाब कमी होतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.